नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Kataksh. मित्रांनो, ऑनलाईन फसवणुकीचे दररोज अनेक प्रकार घडत असतात. यामध्ये अनेकांना आर्थिक झळ खावी लागते. कधी कधी हा आकडा फार मोठा असतो. काहींनी तर काबाड कष्ट करून ठेवलेली जमापुंजी पण यात गमावल्याची अनेक उदाहरणं घडलेली आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी अनेक माध्यमांमध्ये हास्य अभिनेते सागर कारंडे यांच्या फसवणुकीच्या बातम्या पाहायला मिळाल्या होत्या. परंतु सागर कारंडे यांच्याशी संबंधित ऑनलाईन फसवणुकीच्या प्रकरणाबाबत माध्यमांनी दाखवलेल्या बातमीत घोळ झाला आहे. याबाबत मराठी अभिनेता सागर कारंडे यांनी स्वतः पुढे येत स्पष्ट केले आहे की त्यांच्यासोबत अशी कोणतीही घटना घडलेली नाही. प्रसार माध्यमांमध्ये एकसष्ट लाख रुपयांच्या फसवणुकीच्या बातम्या आल्या होत्या, ज्यात सायबर गुन्हेगारांनी इंस्टाग्राम पोस्ट लाईक करण्याच्या आमिषाने फसवणूक केल्याचा दावा होता. या प्रकरणात मुंबई सायबर पोलिसांनी तक्रार दाखल केली होती. मात्र सागर कारंडे यांनी या बातम्या खोट्या असल्याचे सांगितले आणि आपण तो सागर कारंडे नसल्याचे स्पष्ट केले. त्यांनी म्हटले की सागर कारंडे नावाचे अनेक जण आहेत, मी त्या प्रकरणाशी संबंधित नाही. तसेच या बातम्यांमुळे मनस्ताप सहन करावा लागला आहे. त्यांनी या खोट्या बातम्यांमुळे अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचेही सांगितले. सध्या सायबर क्राईम विभाग या प्रकरणाचा तपास करत आहे. पण सागर कारंडे यांनी स्वतःला या फसवणुकीपासून अलिप्त ठेवले आहे. चला तर मित्रांनो, आपण ऑनलाईन फसवणुकीबाबत अधिक जाणून घेऊया. ऑनलाईन गेमिंग फसवणूक ही भारतात वाढती समस्या बनली आहे. विशेषतः स्मार्टफोन आणि इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे या घटना रोजराज वारंवार घडत आहेत. ऑनलाईन गेमिंग फसवणुकीचे अनेक प्रकार आहेत. त्यात फेक गेमिंग ॲप्स या फसव्या ॲप्सद्वारे लोकांना जास्त पैसे कमावण्याचे आमिष दाखवले जाते. उदाहरण फिविन, ई नगट, महादेव ॲप्स यांसारखी ॲप्स, जिथे खेळाडूंना मिनी गेम्स खेळून पैसे कमावण्याचे सांगितले जाते, पण पैसे काढण्याची वेळ आली की ॲप बंद होते किंवा खाते ब्लॉक होते. अशा ॲप्समुळे लाखो रुपये गमावले गेले आहेत. यापैकी फिविन ॲपने चारशे कोटी रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. खोट्या ऑफर्स आणि इन गेम खरेदी हा एक प्रकार या फसवणुकीत आढळतो. खेळाडूंना गेममध्ये विशेष आयटम्स किंवा बोनस मिळवण्यासाठी पैसे देण्यास सांगितले जाते. फसवणूक करणारे गुन्हेगार खेळाडूंना थेट ॲपद्वारे न करता बाहेरून पैसे ट्रान्सफर करण्यास सांगतात, ज्यामुळे पैसे गमावले जातात. एका मुंबईतील सत्तावीस वर्षीय व्यक्तीने अशा फसवणुकीत तीन लाख रुपये गमावले. खोटे खाते आणि बोट्स या प्रकारात फसवणूक करणारे बनावट खाती तयार करतात आणि बोट्सचा वापर करून खेळाडूंना हरवतात किंवा त्यांचे पैसे लुटतात. ऑनलाईन टुर्नामेंट्समध्ये बोट्सचा वापर करून खरे खेळाडू हरवले जातात, ज्यामुळे त्यांचा विश्वास कमी होतो. पर्सनल डेटा चोरी हा सर्वात घातकी प्रकार. यात गेमिंग ॲप्सद्वारे खेळाडूंची वैयक्तिक माहिती, जसे बँक खाते तपशील, ओटीपी गोड गोड बोलून चोरली जाते. अशा माहितीचा वापर बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी किंवा इतर फसवणुकीसाठी केला जातो. दोन हजार तेवीसमध्ये नागपूरच्या एका व्यावसायिकाने ऑनलाईन गेमिंगद्वारे अठ्ठावन्न कोटी रुपये गमावले. सुरुवातीला पाच कोटी रुपये जिंकल्याचे दाखवून त्याला अधिक गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले गेले, परंतु नंतर त्याला फसवणूक झाल्याचे लक्षात आले. यातील आरोपी अनंत जैन दुबईला पळून गेला आहे. दोन हजार चोवीसमध्ये आझमगड येथे क्रिकेट बज नावाच्या ॲपद्वारे पंच्याण्णव कोटींची फसवणूक करणारी टोळी पकडली गेली होती. त्यांनी व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामद्वारे लोकांना फसवले होते. वाराणसीमध्येही रेड्डी अण्णा लोटस आणि महादेव ॲप्सद्वारे एकशे नव्वद कोटींची फसवणूक करणारी आंतरराष्ट्रीय टोळी पकडली गेली. छत्तीसगडमध्ये महादेव ॲपद्वारे पाच हजार कोटींची फसवणूक झाल्याचा दावा आहे, ज्यामध्ये दुबईहून ही फसवणूक चालवली जात होती.
या फसवणुकीचे प्रमाण भारतात सर्वाधिक असण्याचे कारण दोन हजार चोवीसमध्ये चार कोटी एकवीस लाख ऑनलाईन गेमर्स होते, ज्यामुळे फसवणूक करणाऱ्यांना मोठी संधी आपोआप उपलब्ध होते. अंदाजे दहा हजार तीनशे कोटी रुपये एप्रिल दोन हजार एकवीस पासून सायबर गुन्हेगारांनी लुटले असल्याची धक्कादायक माहिती आहे. यात अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजेच ईडीने अनेक प्रकरणांमध्ये कोट्यवधी रुपये जप्त केले आहेत. ई नगट प्रकरणात एकोणीस कोटी रुपये आणि फ्युविनमध्ये पंचवीस कोटी रुपये जप्त केले गेले आहेत. फसवणुकीसाठी लालच दाखवून मोठ्या रकमेचे बक्षीस किंवा जलद पैसे कमावण्याचे आमिष देत पैसे लुटण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. बनावट बँक खात्यांद्वारे पैसे गोळा करणे आणि त्याचे क्रिप्टोकरन्सीमध्ये रूपांतर करणे, सोशल मीडियात व्हॉट्सॲप, टेलिग्राम, इन्स्टाग्रामद्वारे जाहिराती आणि खोट्या ऑफर्स देऊन फसवणे असेही प्रकार यामध्ये केले जातात. I T कायदा आणि I P सीमध्ये फसवणुकीच्या प्रकरणांमध्ये भारतीय दंड संहितेच्या I P C कलमांखाली आणि माहिती तंत्रज्ञान कायद्याखाली गुन्हे दाखल केले जातात. पण गेलेले पैसे मिळतीलच याची खात्री नसते, म्हणून रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने लोकांना अनोळखी लिंकवर क्लिक न करण्याचा आणि वैयक्तिक माहिती शेअर न करण्याचा सल्ला दिला आहे. फसवणुकीचे प्रकार टाळण्यासाठी गुगल प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवरूनच गेमिंग ॲप्स डाउनलोड करावी. वैयक्तिक माहिती शेअर करू नये. गेममध्ये ओ टी पी, बँक तपशील किंवा पासवर्ड शेअर करणे टाळावे. अनोळखी लिंक्सवर क्लिक करू नये. ईमेल किंवा मेसेजमधील संशयास्पद लिंक्स टाळाव्यात. पेड ॲपमध्ये फक्त ॲपमधील अधिकृत पेमेंट पद्धती वापरावी. गेमिंग खात्यांसाठी मजबूत पासवर्ड आणि टू फॅक्टर ऑथेंटिकेशन वापरावे, जेणेकरून फसवणुकीचे प्रकार टाळता येतील. एवढी काळजी घेत मित्रांनो, फसवणूक झाल्यास त्वरित सायबर क्राईम हेल्पलाईन एकोणीसशे तीस किंवा cyber crime dot G O V dot I एनची लिंकवर तक्रार नोंदवा. शेवटी एकच सल्ला आहे, ऑनलाईन गेमिंगचा आनंद घ्या, पण सावध रहा. कोणत्याही ॲपवर पैसे गुंतवण्यापूर्वी त्याची विश्वासार्हता तपासा. पालकांनी पण मुलांच्या गेमिंग ॲक्टिव्हिटीजवर लक्ष ठेवणे गरजेचं आहे, कारण अनेकदा मुले अनवधानाने फसवणुकीला बळी पडतात. जलद पैशांचे आमिष टाळा आणि संशयास्पद गोष्टींबाबत पोलिसांना कळवा. ऑनलाईन गेमिंगमुळे मनोरंजनासोबतच जोखीमही वाढली आहे. सतर्क राहणे आणि योग्य माहिती घेतली तर तुम्ही फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करू शकता. तुर्तास एवढेच. काळजी घ्या. पाहत रहा आपलं चॅनल Kataksh. धन्यवाद.